नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशी स्पेशल चमचमीत रताळ्याच्या अगदी तिखट अशा खमंग वड्या बनवलेल्या आहेत आणि तेही अगदी दोनच चमचे तुपामध्ये बनवलेले आहेत. बनवायला अतिशय सोप्या अशा ह्या वड्या अतिशय खमंग अशा लागतात, तर तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. आषाढी एकादशी नव्हे तर बाकीच्या कुठल्याही उपवासाला चालतात. तर एक रताळं स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे. इकडे असं रताळं मिळतं. तर हे रताळ्याचं वरचं जे कव्हर आहे हे व्यवस्थित असं साल याचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर रताळं हे आपल्या शरीराला अतिशय हेल्दी असं असतं. तर सगळेजण रताळ्याचे गोड पदार्थ बनवतात, खीर बनवतात, गोड वड्या बनवतात. तर आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने ह्या तिखट वड्या बनवलेल्या आहेत. तर याला किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक किसणीवर आपल्याला किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बारीक असा छान खीस पडलेला आहे याचा. तर एका कपामध्ये याला व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघू शकता एक कप बरोबर रताळ्याचा खीस भरलेला आहे आणि एका पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी हरकत नाही. मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरवर काढून घेणार आहे. थोडे जिरे ॲड केलेले आहेत तुपामध्ये. तर कोणी जिरे खात नसतील तर नाही घातले तरी हरकत नाही. नुसतं तूप ॲड करून त्याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आणि हिरवी मिरची मी बारीक करून घेतली होती ती मी व्यवस्थित अशा पद्धतीने याच्यामध्ये परतून घेणार आहे. थोडी हिरवी मिरची जास्त वापरलेली आहे कारण रताळं चवीला गोड असतं. तर अशा पद्धतीने हिरवी मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा जो रताळ्याचा खीस आहे त्याला पण छान परतून घ्यायचा आहे हिरवी मिरचीमध्ये, जेणेकरून छान असा तिखटपणा याच्यामध्ये उतरतो. तर हा जो खीस आहे आणि हिरवी मिरची आहे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर याला मी एक वाफ देऊन घेणार आहे. तर पाच बघू शकता एक वाफ दिल्यानंतर एक चमचा दही ॲड केलेला आहे मी याच्यामध्ये. तर घट्ट असं दही एक चमचा ॲड करायचा आहे, नसेल तर अर्धा लिंबाचा रस पिळला तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित दही मिक्स झाल्यानंतर बघू शकता मऊ झालेला आहे रताळ्याचा खीस. आणि याच्यामध्येच मी एक बघू शकता एक कप आहे, दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि एक कप रताळ्याचा खीस आहे, त्याला दोन कप पाणी पुरेसं होतं. तर अशा पद्धतीने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहे. तर साजूक तुपामुळे बघू शकता याला कलर कसा आलेला आहे. तर एकच कप इथे मी भगर घेतलेली आहे.
आणि ही जी भगर आहे ती मिक्सरवर फिरवून घेतलेली आहे व्यवस्थित अशी आणि त्याची अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. तर थोडी जाडसर राहिली तरी हरकत नाही, पण बघू शकता ही जी एक वाटी भगर आहे याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या बनवू नये. त्यावेळी तुम्ही गॅस लहान केला तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे छान असं आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर याचा छान असा गोळा तयार होतो. थोडक्यात आपण मोदकाची जशी उकड तयार करतो त्याच पद्धतीने हे आहे. तर याला मी झाकण ठेवून घेणार आहे. तर पाच मिनिटांनी झाकण काढून बघ. याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे कलरसाठी, हलकंसं कश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तुम्ही नाही ॲड केलं तरी हरकत नाही, कारण इथे हिरवी मिरची पहिल्यांदाच ॲड केलेली आहे. पण हे जर लाल तिखट घातलं तर कलर छान येतो थोडासा, त्यामुळे अगदी एकच चमचा मी लाल तिखट ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने बघू शकता हा जो गोळा आहे तो बनलेला आहे. आता एकावर एक जर असं टाकलं मिश्रण तर ते खाली येत नाही. स्पॅच्युलाच्या सहाय्याने बघू शकता मी असं एकावर एक फोल्ड करते तर ते खाली येत नाही. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये परत एकदा थोडंसं साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि छान परत एकदा वाफ देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर याचा घट्ट गोळा असा बनतो. तर छान असा गोळा तयार झालेला आहे याचा. तर लगेचच कळतं आहे, कारण थंड झाल्यानंतर हे परत एकदा घट्ट होणार आहे. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तूप आणि जे वरती लाल तिखट टाकलं होतं ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही. लाल तिखट तुपामुळे छान अशी वडी होते. तर आता हे जे मिश्रण आहे एका प्लेटला मी इथे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते मी थंड करण्यासाठी ठेवणार आहे. तर बघू शकता याला पसरून घ्यायचं आहे. किती छान असं मिश्रण झालेलं आहे बघू शकता. तर मी याला पाच मिनिट फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. तर अगदी पाचच मिनिटात हे थंड झालेलं आहे, तरी पण हाताला अजून थोडं हलकंसं गरम लागतं आहे. लगेचच्या लगेच मी काढून घेतलं आहे. तुम्हाला वेळ असेल तर दहा मिनिट साईडला ठेवून दुसरी कामे केले तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने हे थंड झालेलं मिश्रण हाताला सोसवेल असं मी याला हलकंसं अजून गरम आहे असं मळत मळत घेणार आहे. तुम्ही एखादी खोलगट भांडं घेतलं तरी हरकत नाही, म्हणजे हे पीठ मळायला सोपं पडतं. तर अशा पद्धतीने एकत्र करून घेतलेलं आहे हे पीठ मी आणि याचा गोळा तयार झालेला आहे. तर इथे पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि तूप लावल्यानंतर हा जो गोळा बनवलेला आहे तो आपल्याला याच्यावर पसरून घ्यायचा आहे किंवा डायरेक्ट प्लॅटफॉर्म स्वच्छ करून त्याच्यावर जरी तूप लावून घेतलं आणि ते व्यवस्थित मिश्रण पसरलं तरी हरकत नाही. आणि इथे बघू शकता या प्लॅस्टिकमुळे काय होतं की याला चिरा जात नाही आणि व्यवस्थित असं पसरलं जातं. सुरुवातीला असं वाटेल की अरे याच्या साईडला चिरा गेलेल्या आहेत किंवा कडा ह्याच्या फाटलेल्या आहेत, पण काहीही हरकत काही होत नाही. अगदी हाताच्याच साह्याने आपल्याला व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता थोडंसं लाटण्याच्या साह्याने याला मी फिरवून घेणार आहे. तर सुरुवातीला वाटतं हे बिघडल्यासारखं, पण बिलकुल नाही, खूप पटापट याच्या वड्या बनतात. तर अशा पद्धतीने लाटण्याच्या साह्याने सर्व बाजू एकसारख्या करून घेतलेल्या आहेत. आणि याला आपल्याला हातानेच ह्याच्या साईडच्या ज्या चिरलेल्या कडा आहेत त्या आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. पटकन दाबल्या जातात ह्या. आणि मध्ये थोडंसं जाड वगैरे असेल तर हातानेच प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सगळ्या वड्या आपल्या छान निघतील. तर मी ही प्लास्टिक काढून घेतलेली आहे आणि हाताच्या साह्याने सारख्या दुसऱ्या एका बोटाच्या साह्याने प्लेन करत करत हाताच्या साह्याने याला सारखं करून घेतलेलं आहे. तर बघू शकता की दिसायला किती सुंदर दिसतंय हे. अशा पद्धतीने हे मिक्स करून असं पसरून घेतल्यानंतर मधोमध सुरीच्या साहाय्याने, मी सुरीला तूपसुद्धा लावलेलं नाही तरी तुम्ही बघू शकता हे मिश्रण सुरीला लागत नाही, म्हणजे याचा अर्थ हे वड्याचं मिश्रण खूप छान झालेलं आहे आपलं. आणि बघू शकता हे सुरीच्या साहाय्याने अशा वड्या पाडून पाडून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता दिसायलाच किती सुंदर दिसत आहेत या वड्या. आणि तिखट मीठ चमचमीत घातल्यामुळे वड्या खूप खमंग झालेल्या आहेत. तर बघू शकता जशा मी चौकोनी आकार देऊन या वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला डायमंड शेपमध्ये कापायच्या असतील तरी हरकत नाही. आणि सुरीच्या साहाय्याने बघू शकता खाली न चिकटता या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि एक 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 करून मी या वड्या अशा जरी तुम्हाला खायच्या असतील तरी खाऊ शकता. डीप फ्राय पण करू शकता, शालो फ्राय करू शकता, जसं तुम्हाला हवे असेल तशा या वड्या तयार करू शकता. तुम्ही हिरवी चटणी किंवा दह्यासोबतही या वड्या खाऊ शकता. तर अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित अशा ह्या वड्या मी यामध्ये काढून घेणार आहे. अतिशय पटपट पटपट अशा वड्या निघतात. हे मिश्रण आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि बघू शकता इथे समोर व्हिडिओमध्ये की पटापट अशा पद्धतीने या वड्या खाली न चिकटता किती छान अशा इझी निघालेल्या आहेत.
आकार पण खूप छान आलेला आहे. तर आपल्याला याला शालो फ्राय करून घेणार आहे. आज मी डीप फ्राय करणार नाही. तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याच्या तेलामध्ये सरसर तळून घेऊ शकता. इथे दोन चमचे साजूक तूप एका पॅनमध्ये मी छान असं गरम करून घेणार आहे. आधी सर्व बाजूने पॅनला तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम झालं की छान ह्या वड्या आहेत त्या व्यवस्थित अशा पद्धतीने यावर ठेवून घेणार आहे. तर बघू शकता एक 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 वडी किती छान चौकोनी आकाराची ही वडी तयार झालेली आहे आपली. आणि ह्या ज्या वड्या आहेत ह्या छान अशा तुपामध्ये शालो फ्राय होतात, खूप खुसखुशीत आणि खमंग लागतात. कमी साहित्यात आहे, घरचे घरी साहित्यात आहे, तर नक्की काहीतरी वेगळं करू शकता. शक्यतो डायबिटीज, कोलेस्ट्रॉल असल्यामुळे कुणाला तळलेलं किंवा साबुदाणा खायचा नसतो, त्यामुळे ह्या वड्या नक्की ट्राय करा. आणि दुसरी बॅच मी नंतर शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर थोडंसं आधी लगेच उलटवायचं नाही, थोडंसं होऊ द्यायचं आहे, म्हणजे ह्या वड्या आपल्या तुटत नाहीत. तर बघू शकता मधली बाजू अशी पटकन होते आणि कडेच्या अजून होत आहेत. तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने एक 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 मी उलटून घेणार आहे. तर साईडनं अशी क्रिस्पी अशी ही वडी तयार झाली आहे, खमंग अशी ही वडी लागते. तर अशा पद्धतीने एक एक वडी मी उलटून घेणार आहे आणि दुसरीसुद्धा बॅच मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर पटपट उलटल्या जातात चमच्याच्या साहाय्याने आणि अगदी दोनच चमचे तूप ॲड केलेलं आहे. एक एक बाजू उलटत उलटत आपल्याला खमंग याला छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या बिलकुल एकही वडी तुटलेली नाही, म्हणजे हे मिश्रण आणि ह्या वड्या खूप छान तयार झाल्या आहे. पूर्ण वड्या काढून घेतलेल्या, आता दुसरी बॅच अशाच पद्धतीने मी फ्राय करून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा.